Ichalkaranji शहरात अनेक भागात चार पाच दिवसातून एकदा पाणी पुरवठा होतो. मात्र गेले दहा दिवस संग्राम चौक परिसरात पाणी पुरवठाच झाला नाही. वारंवार पाठपुरावा आणि पाणीपुरवठ्याची मागणी करूनही ऐन दिवाळीत नळाला पाणी येत नसल्यानं भागातील नागरिकातून संताप व्यक्त होत होता. त्यातूनच आज सायंकाळी संतप्त झालेल्या महिलांनी रिकाम्या घागरी, बारड्या घेऊन हुलगेश्वरी रोडवर उतरल्या. दिवाळी बाजारासाठी मुख्य मार्गावर गर्दी असताना घोषणाबाजी करत अचानक रास्ता रोको केल्यानं वाहतूक विस्कळीत झाली होती. यावेळी आंदोलकांनी संग्राम चौक परिसरात लगत असलेल्या भागात पाच सहा दिवसातून पाणीपुरवठा होतो, मात्र संग्राम चौक परिसरात पाणीपुरवठा का होत नाही असा सवाल उपस्थित केला. आंदोलन सुरू असताना त्या मार्गावरून चाललेले मँचेस्टर आघाडीचे नेते सागर चाळके यांनाही थांबवून भागात पाणी करण्याची मागणी केली. आंदोलनाची माहिती मिळताच महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागातील अधिकारी दाखल झाले आणि तांत्रिक अडचणीमुळे पाणीपुरवठा झाला नसल्याचं स्पष्ट केलं. सागर चाळके आणि शहाजी भोसले त्यांनी सायंकाळपर्यंत भागात पाणीपुरवठा होईल असं आश्वासन दिल्यावर आंदोलन मागं घेण्यात आलं. तसंच भागातील पाणीपुरवठा सुरळीत न झाल्यास दिवाळीनंतर महापालिकेवर मोर्चा काढण्याचा इशाराही देण्यात आला.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.